नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुणे तुमचं स्वागत आहे. तुम्ही मान्सून सेलला खूप छान असा प्रतिसाद दिला. आता इथून पुढे पण दिवाळी दसरा ह्यासाठी तुम्हाला खूप छान छान नवीन व्हरायटी रोज आणणार आहे. रोज लक्षात घ्या, रोज आणणार आहे, ते पण क्वालिटी. ज्यांना क्वालिटी घ्यायची त्यांनी आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला व्हिजिट करा. रोज अशी व्हरायटी आणणार आहे तुम्हाला आत्ता की तुम्ही ती कुठं बघितली पण नसेल. आणि रेट आणि क्वालिटी ह्या तीन गोष्टी तुम्हाला ह्या दिवाळी आणि दसऱ्याला देणार आहे मी. त्यासाठी ज्यांनी फॉलो केलं नसेल त्यांनी नक्की फॉलो करा. यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक या तिन्ही प्लॅटफॉर्मवरती फॉलो करून जरूर ठेवा. अशीच एक आपण आज नवीन व्हरायटी आणली, आपण विकली खूप छान, पण परत एकदा आपण नवीन डिझाईन नवीन कलर्स बनवून घेतलेत, दाखवतो. हे बघा, हे असणार आहे बांबू सिल्क. आपण या साडीचा रील टाकला होता, खूप छान असा रिस्पॉन्स दिला सगळ्यांनी आणि आपण लय विकल्या ह्या साड्या. पण परत एकदा ह्याच्यामध्ये चंदेरी मला तरी चालतं, bamboo Chanderi, bamboo tissue, tissue organza, ह्या साड्या ह्या ज्यांना क्वालिटी घ्यायची लक्षात घ्या, ज्यांना क्वालिटी ही बघा या साड्या काय सुंदर आहेत बघा. पूर्ण हे असतं ना, हे हे रंगकाटचं डिझाईन आहे, पूर्ण रंगकाटचं डिझाईन. आणि मेन ह्या साडीची एक क्वालिटी तुम्हाला सांगतो, ही साडी तुम्हाला फुगणार नाहीये, लक्षात घ्यायचे, ही साडी तुम्हाला फुगणार नाहीये. मी एखादी गोष्ट सांगतो ना की ही फुगणार नाहीये तर फुगणारच नाहीये. बघा ही साडी म्हणजे बसायला तुम्हाला एकदम परफेक्ट आहे, एक टक्काही फुगणार नाही, फुगायची गॅरंटी माझी. बिनधास्त सगळ्यांनी शॉपला नक्की व्हिजिट करा. यात कलर्स बघा किती सुंदर आले, म्हणजे आपण बनवून घेतलेले कलर आहेत हे. हे बघा हे कलर, तुम्हाला मी अशी क्वालिटी देणार ना की जी तुम्ही कुठेही वापरली नसेल. आता हे बघा पिस्ता, लाईट पिस्ता, काय सुंदर कलर्स आहे बघा हे. फास्ट व्हिजिट करा. हे बघा आता हे कलर्स, वा, ह्या सगळ्या डिझाईन्स आहेत, प्रत्येकामध्ये तुम्हाला पाच पाच चार चार कलर्स अवेलेबल आहेत. त्यासाठी तुम्ही फास्ट शॉपला या. जस्ट माल आला बघा, जस्ट. हे बघा आता हे कलर्स बघा, काय सुंदर कलर्स आहेत बघा हे. आणि एकदम लाईट वेट साडी आहे, म्हणजे तुम्हाला एक टक्का साडी फुगणार फुगणार वगैरे काहीच नाहीये. हे बघा आता ही साडी, वा, युनिक, वेगळं आणि असं जिथं कुठं मिळत नाही तसं मस्त साड्या आहेत. सगळेच कलर दाखवतो. हे बघा, ही क्वालिटी म्हणजे क्वालिटी तुम्हाला एक नंबर क्वालिटी असणार आहे. हा असणार आहे अबोली कलर. हे बघा, हे अबोली. ज्यांना आवडली त्यांनी फास्ट स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती घर बसल्या साड्या बुकिंग करायच्या आहेत. एक नंबर साड्या आलेल्या आहेत, ज्यांना ज्यांना हवे त्यांनी फास्ट बुकिंग करा. ज्यांना रेट हवा आहे त्यांनी डीएम करा आणि लगेच तिथं ऑर्डर पण करू शकता तुम्ही. लगेच विचारून हे कलर्स आहेत. व्हिडिओ सगळ्यांच्या शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की पेजला वगैरे फॉलो करून ठेवा, कारण दिवाळीमध्ये आपण मराठी माणूस एकदम राडा करणार आहे, ते बी क्वालिटी वाईज.
लक्षात घ्या, दिवाळीमध्ये मराठी माणूस एकदम अशा तुम्हाला साड्या देणार आहे ना की ते तुम्ही कुठेही बघितले नसतील आणि कुठे तुम्हाला भेटल्या पण नसतील अशा साड्या आहेत. त्यासाठी फॉलो करा आणि शॉपिंग करायची असेल तर नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की व्हिजिट करा, कारण दिवाळीसाठी आपण खास कलेक्शन बनवून घेतलंय. इथून पुढे तुम्ही म्हणणार वाव काय साड्या आहेत, अशा साड्या आपण तुमच्यासाठी अवेलेबल केलेल्या आहेत. फक्त फॉलो करा, नवीन रील रोज येणार तुमच्यासाठी. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून शॉपला नक्की व्हिजिट करा. ह्या साड्यासाठी ज्यांना रेट हवा आहे त्यांनी डीएम करा, ऑर्डर टाकायची ऑर्डर टाका, कन्फर्म करून बिनधास्त ऑर्डर टाकायची सगळ्यांनी.